नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, गोनी दांडेकर यांची कोकणकन्या शितू ही कादंबरी आपण वाचत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. भाग 2. वेळशी हे एक गोकुळ होतं. रहाटाच्या गुंजनानं गुंगून उमलत्या जीवनाची गीत गाणारं. गावच्या पाठराखणीस उभ्या असलेल्या डोंगरावरून हत्तीच्या अंगा एवढा पाणलोट खाली पर्यात कोसळत होता. ठाई ठाई त्या पर्याला जांभ्या दगडाचं बंधन घालून त्याचं निळसर खळाळतं पाणी अवघ्या गावात खेळवलं होतं. पाटाचा गारवा गावभर पसरला होता. त्याच्या ओलाव्यानं चहूकडं विस्तारलेलं रान जणू माजास आलं होतं. वसंतानं त्या रानात पाऊल घातलं की अवघी सृष्टी जणू धुंदारायची. गाडग्या एवढाल्या कैऱ्यांनी कलमं लवायची. काजूच्या बोंडूचा धुंद गंध अवघ्या शिवारात कोंदायचा. मुळापासून शेंड्यांपर्यंत लटकलेल्या फणसांच्या भारानं एवढाल्या फणशी पण कशा करकर बोलायच्या. कोकमांची नीटस उंच झाडं तांबूस पिकलेल्या कोकमांनी नुसती बहरून निघायची. रानची झाडं झुडपंही मागं राहायची नाहीत. जांभळी फळभारानं ओथंबायच्या. हिरव्या करवंदी टप्पोऱ्या करवंदांनी काळवंडायच्या. तोरणीही फळांच्या घोसानी वाकून जावं. या झाडांच्या दानयज्ञातले उद्धाते असायचे पक्षी नाना प्रकारचे. वेळशी जणू त्या सगळ्या पाखरांचं घर अंगणच होतं. तिथली सकाळ या असंख्य पाखरांच्या किलकिलाटानं उजाडायची. या सगळ्या नादनृत्याच्या पार्श्वभूमीत संगीत सुरू असायचं रहाटाचं. पाटाचं पाणी ना पोहोचेल तिथं बावीवर रहाट चालायचे. कुठं पाटाचं पाणी बावीत साठवून ते रहाटानं वरल्या बागेत चढवायचं, तर पाटातून हा भला थोरला पाण्याचा दोदाणा व्हायचा. बागा आपापली नाल्यांची तोंड उघडून आधाशासारख्या घटाघटा पाणी प्यायच्या, पण मूळ पाणलोटावर जाम त्याचा काही परिणाम व्हायचा नाही. त्या पाण्यानं पर्याच्या त्या निळावंतीच्या कृपेनं वाढलेलं बागांचं दोंद प्रत्येक झाडातून चैतन्याचा पाझर जणू काय खालीच सांडतोय. पोफळ छाती एवढी झाली नाही तर लागली बाजायला. एकेका पोफळीवर 3-3 4-4 पेंडी, त्याही वर्षातून 3-3दा. एकेका पेंडीची 150-200 रोटा सुपारी मोजून घ्यावी. दरवर्षी गावचा कुणी ना कुणी पुण्यास जायचा. त्याच्याबरोबर 4-6 शेर सुपारी आवर्जून बाळ गंगाधरांकडे पोहोचती व्हायची. श्रीवर्धनी रोट्याच्या पंक्तीला बसायचं भाग्य या वेळशाही रोट्याला. नेमकी हीच गोष्ट नारळींची. एकेका पेंडीला शे पाऊनशे श्रीफळं लटकायची. शहाळ्याचं पाणी तर अमृताला मागं सारेल. एक एक सुकड लहानशी मडक्या एवढी. मलबारी नारळ मागं टाकून तालुक्याचे बाजारकरी वेळसाई नारळ उचलायचे. सुगरीनी म्हणायच्या, वेळसाई नारळाचा खप वाढला की पानातलं उजवडावं भरपूर खपायचं.
केळ्यांच्या तर सगळ्या जाती पोसायच्या त्या बागांतून. मशेळी, कनेरी, राजेळी, रसबेळी, तांबेळी, सोनकेळी, लवंगी या जाती मुक्त मनानं त्या पाटाच्या जीवनावर जगायच्या. पिढ्यानपिढ्या चालीरीती चाखीत आयाबायांचे उपास साजरे व्हायचे. हिरव्यागार बागा, सूर्यप्रकाश येऊ का असं विचारीतच पाऊल आत घालायचा. प्रत्येक आळं अगदी रेखीव. मासळीचं खत काय घातलं असेल किंवा कुजली पातेरी काय दडपली असेल तेवढीच. एरवी बागात कुठं पाला की पाचोळा, एखादी पोय की एखादा फागोटा खाली पडताच क्षणी मागं माणूस आहेच उचलायला. सुकड पडल्याचा आवाज होताच बागकऱ्यांची पावलं तिकडे चालू लागायची. जशा बागा तशीच अंगणं. परसात फुलबाग बहरलेली. 12 मास कुण्यातरी झाडावर फूल चमकतयच. वेळशीकरांची देवपूजा कधी ओंजळभर फुलांवाचून सुनी राहिली नाही. अत्यंत स्वच्छ, गाईच्या शेणानं नितळ सारवलेल्या अंगणात पाऊल टाकताच क्षणी फुलांच्या सुगंधानं मन फुलल्या मोगरीसारखं प्रसन्न व्हायचं. कुणीही अनोळखी परस्थ दारी उभा ठाकला तर अगोदर त्याचं मन या सुवासानं हरखायचं. त्यावर गेला बाजार पोफळा एवढा गूळ आणि चवदार पाण्यानं भरलेला स्वच्छ तांब्या असं पुढं येऊन त्याचं स्वागत व्हावं हा वेळशीकरांचा कोकणाआगळा प्रघात. हा कोकणच्या स्वभावाशी विसंगत भासणारा स्वभाव घडायचं कारण कारण तसंच होतं. आप्पा खोत जन्माला येतानाच या सगळ्या गुणांची कवचं अंगावर लेवून आले होते. सामान्य जगाच्या या अतिसामान्य व्यवहारात वागताना जन्मभर आप्पांनी यातलं एकही कवच अंगावरून ढळू दिलं नाही. आप्पा देवाचे लाडके होते, अगदी त्याचेच होते ते आप्पा. तसं पाहिलं तर आप्पा गावचे खोत. सगळ्या गावाहून अधिक शेती आप्पांची, सगळ्यांहून अधिक जमीन पाटाखाली आप्पांची भिजायची, सगळ्यात अधिक पोफळीची पेंड आप्पांच्या अंगणात पडायची, सगळ्यात अधिक सुकडी आप्पांच्या माडीवर साठायच्या, सगळ्यात अधिक मोठ्या भाताच्या कोठी आप्पांच्या पडवीवर उभ्या असायच्या, सगळ्यात अधिक सुकडी आप्पांच्या माडीवर साठायच्या, सगळ्यात अधिक मोठ्या भाताच्या कोठी आप्पांच्या पडवीवर उभ्या असायच्या. पण याबद्दल ना तर कधी आप्पांचा उपसर्ग गावाला पोचे, ना कधी गावकीचे मनी आप्पांचे विषयी किंतु उपजे. खोत म्हणूनच आप्पांवर गावकीची एवढी श्रद्धा होती असं मुळीच नव्हे. खोत नसते तरी गावकीनं आप्पांना इतकंच उरीशिरी वागवलं असतं. कारण देवांना आप्पांना दोहो हातांनी दिलं आणि त्यांनी ते गावाला चवचव हाताने वाटलं. परत मिळायची अपेक्षा कधीच केली नाही. जिथं गावकी उणी पडली तिथं आप्पा धावलेच म्हणून समजावं. गोरगरिबांना वाटे आप्पा आपली छत्रछाया, त्यांच्या सावलीत नांदतो तोवर कोण्या कळिकाचा सुद्धा भय मानण्याचं कारण नाही. एका दुपारी मुलुष्ट्याचा बाल्या आपला माळ उतरवीत होता.
खाली उभा होता त्याचा भाऊ. एक सुकड वरून सोसावत आली आणि भावाच्या डोसक्यात आदळली. पाणीही मागितलं नाही बापड्यानं. एकदम खपलाच. त्याची आक्रस्ताळी बाईल छाती बडवीतच आली आणि तिनं आरडा केला, मेल्यानं खून पाडला माझ्या भरताराचा. कापापर्यंत कशी वर्दी गेली कोण जाणे. हवालदार आला. तो बेड्या खळखळवू लागला. बाल्या येऊन आप्पांच्या पायांवर कोसळला. आप्पा, मन वाचवा, काय नाही केला मिनी, निस्ता कोयतीनं सुकडी काढीत होता. माझी शपथ घे पाहू. आप्पा बोलले, तुमची शपथ, येलेश्वराची. पुरे, जा तू घरी, पाहतो मी काय करायचं ते. आप्पांना खात्री होती बाल्या खोट्या शपथा घ्यायचा नाही. ते उठून घरात गेले. पेटी उघडली त्यांनी. माडाड आप्पांचं आणि हवालदारांचं काय बोलणं झालं देव जाणे, पण हवालदारानं कापास जाऊन रिपोर्ट केला. अपघातानं मृत्यू झाला. एकदा पाटाचं धरण ओहरून जायला आलं. पाण्याचं मान कमी झालं. उन्हाळ्यात तर उंदीर मुतवानी पाणी वाही. एका रात्री आप्पांनी लाफ पेटवला आणि फावडी घमेली घेऊन धरणावर जाऊन धडकले. लाफाचा उजेड पाहून गावकरी धरणाकडे धावले. आप्पा बोलले, शिदबा, सुपारीनी अडकित्ता ठेवा बाजूला, जरा पंचा सावरा अन धरणात उतरा. चहाचं आदन चुलीवर उकळतंय. नुसतं चहाचं आधण? व्यंकू केतकर शिदूला ओढीत म्हणाला. या शिद्याभारी हावरा आहे हो. लेको, तुमच्या घरी कधी कावळ्याची चोच तरी उष्टावलीये का? आप्पांनी हंडाभर चहा केलाय, चला उतरा धरणात. पाहता पाहता धरण उपसलं जाऊ लागलं. दुसरा लाफ आला हरकूशेटच्या दुकानावरला. पेटी आली, तबला आला, भिकू गुरव आला, नानाशेठ गद्रे आले. धरण उपसायचा बेत जोर यावा यासाठी सागाच्या झाडाखाली गाण्याची बैठक जमली. लग्नाला जातो मी द्वारकापुरा पासून तुम्ही माझे सावकार पर्यंत वेळशीकरांच्या तोंडी असलेल्या सगळ्या गाणांच्या आवृत्ती झाल्या. भागीरथी काकूला एका हंड्याच्या जागी 4 हंडे आदन उकळावं लागलं. पण दुसऱ्या दिवशी गावकीनं पाहिलं की पाट चौपट जोरानं खळाळतोय. वेळशीचं बंदर म्हणजे नुसती खाजण. मुंबईहून संध्याकाळच्या बोटीनं माणसं दाभोळेस उतरायची आणि लगेच कालू कोळ्याच्या फाटक्या शिडाच्या होडग्यात बसून वेळशीस यायची. मतलईत चांगली भरकस वाहत असेल तर पानास चुना लावीस्तव होडगं वेळशी बंदरात उभा राहायचं. एरवी केवळ काल्याच्या वल्ल्यावरच भरवसून प्रवास करावा लागायचा. तोवर अंधार गच्च कोंदायचा. ओहोट असली तर मग फजिती पारावरच नाही. खाजनात तिवर, मारांडी, भोपा या झाडांची पेंढार गर्दी, ढोपर ढोपर चिखल. खालच्या गुंडगुळ्या दगडावर टेकलेला पाय फराफर सरकायचा. त्यात एखाद्या दगडावर कालवं असलं की पायातून रक्ताची धार चालायची. कालू असा माजोरलेला की होडग्यातून उतरण्यापूर्वी दिरक्या मोजून घ्यायचा आणि त्या अंधारात, त्या चिखलात, त्या तिवर भोप्याच्या रानात खुशाल प्रवाशांना सोडून होडग्याचा मोहरा वळवून एखादी लावणीची लकेर सोडीत परत सरायचा.
अशा वेळी पाहुणा कधी वेळशीची खाजण पाहिलेला नसला की त्याला पश्चातापानं अगदी गदगदून यायचं. पिढ्यानपिढ्या त्या खाजनाला शिव्या घालीत गावकरी त्या चिखलातच उतरले. कुणीतरी एकदा धक्का बांधून काढायला हवं असं अभिमत प्रकट केलं त्यांनी नि पुन्हा त्याच बंदरात उतरावं लागेच तो आपला आणि विषयाचा संबंधच संपला असं समजून कृतार्थ झाले. एके दिवशी आप्पा पंचांची पंचांग मारून बंदरात जाऊन थांबले. क्षणभर कामाचा आवाका बांधला त्यांनी आणि मग भली थोरली धोंड उचलून खाजनात नेऊन टाकली. भराभर माणसं गोळा झाली. अहो आप्पा, तुम्ही सवता कशाला करता हे सगला? म्हातारा गंगाजी पुढं होत बोलला. दुसऱ्या धोंडीला हात घालीत आप्पा उतरले. मी काय गावात राहत नाही, मला काय बंदरात उतरावं लागत नाही. गंगाजी, हे रे सगळ्यांचं काम. मग काय, अवघा गाव धावला. स्वतः आप्पा खोत खपतायत ना. घरोघरी भाताची तपेली उकडून खाडीवर आली. बघता बघता धक्का उभा राहिला. आप्पांनी गावकीला फणसांची सांदणं आणि नारळीचं दूध जेवू घातलं. अर्जुना बांदेकर जेवण झाल्यावर लंगोटीला हात पुशीत बोलला, बाहेरशी मरून येलशीच जलम घ्यावा. आप्पा खोतांचा राज आहे ना तिथं. त्यानंतर एका उन्हाळ्यातली गोष्ट. उन्हाची तलकी अशी जबर की दिवसा पाटवाहनी आटायची. माडाचा झापका केळीची आगेतली हालेल. रामाचं नाव. दुपारचा भर. तळात हाकबोंब उठली की चिंगल्या करबेल्यांचं घर पेटलं. आप्पांच्या पायांना जळवातामुळं भेगा पडत. उन्हाळ्यात त्या अधिकच फाकत. भागीरथी काकू त्या भेगातून आमसुलाचं तेल भरीत बसली होती. तो आप्पांनी ओरडा ऐकला. ओरड कसली गो? कोण जाणे, तळ्यातून येतीये का रांडेच्या माल्यानं काशीला बडवलेन म्हणून ती रडतीये. तोच घरासमोरून तळाकडे पळणाऱ्या माल्यानं आप्पांना बातमी सांगितली. तसेच उघडे बोडके धावत निघाले आप्पा. काकू ओरडली, आहो डोक्यावर पंचा तरी घेऊन जा, ऊन कोण चटकतंय. पण तोवर आप्पा सडा उतरू लागले होते. तळीत पोहोचताच त्यांनी पाहिलं की ज्वाला जणू आकाश चाटताहेत. आजूबाजूच्या झाडांची पानं होरपळून ज्वाळांच्या लपटांनी गदागदा हालतायत. घरासमोर चिंगल्या भकास नजरेनं डोईवर हात देऊन बसला आहे. त्याची बाईल नागव्या पोराला उरी धरून उसा उशी रडते आहे. दोघा चौघांनी पाण्याचा मारा चालवला आहे. बाकीचे काठ्यांनी आग झोडपतायत. आप्पांनी विचारलं, चिंगल्या तुझी आईच रे कुठे आहे? आईशीचं नाव कानी पडलं मात्र चिंगल्या धप्पदिशी भुईवर पालता पडला आणि तोंडात माती भरू लागला. 10 वर्षापासून त्याच्या आईशीला दिसेना. बाईल पोर सगळी बाहेर धावली आणि फुटकी आईस आतच अडकली.
एका क्षणाचाही विचार न करता आप्पा आगीत घुसले आणि धुराच्या लोटाआड दिसेनासे झाले. त्यांचं ते साहस पाहून अवघ्यांच्या तोंडी फेस आला. म्हातारा गंगाजी ओरडला, माल्या, अरे बघतस काय, खोत शिरले आगिनीत. माल्यानं धीर गोळा करून पाऊल पुढं टाकलं, पण धुराचा ढग अशा वेगानं पुढं लोटला की माल्यानं पाय मागं घेतला. त्या ढगाच्या पाठोपाठ म्हातारीची मोटोळी उचलून आप्पा बाहेर आले. तिला त्यांनी कशीबशी माल्याच्या हाती सोपवली आणि ते धाडदिशी तोंडावर कोसळले. त्यांची पाठ पार भाजून निघाली होती. तळ हाता एवढाले 4-7 चकदाने उभारले होते तिच्यावर. मग दाभोळेच्या आंजर्लेकर वैद्यांनी प्रयत्नांची शर्त केली आणि काकून कष्टांची. तिनं त्या 10-12 दिवसात तोंडात पळीभर पाणीही घातलं नाही. सारखी आप्पांच्या उशापायथी बसून होती. पहिले 2 दिवस तर आप्पांना शुद्धच नव्हती. सगळा गाव चिंताक्रांत मुद्रेने दाराशी बसलाय. प्रत्येक जण दर 5 मिनिटांनी विचारतोय, आले का शुद्धीवर? तिसरे दिवशी शुद्ध आली, पण ताप फणफणला. सारखं पालतं पडून असायचं. आप्पा कमालीचे सोशीक खरे, तरी पण त्या जीवावरल्या दुखण्यानं त्यांची परीक्षाच घेतली. कधी कधी वेदनांचा भर असह्य होई आणि त्यांच्या तोंडून अजाणता निघे, आ. श्वास रोधून बसलेली काकू घाबरून विचारी, का हो, काय हवंय? काही नाही. शेजारची धारू मावशी काकूला म्हणे, भागीरथे बयू उठ आता, इवलस तोंडात टाक काही, तोवर मी बसते आप्पांजवळ. पण काकून ते नाकारावं. तिनं मनोमनी निर्वाण मांडलं होतं. सावित्रीनं यमाजवळून आपला पती परत आणला म्हणे, तर मग मला का आणता येऊ नये? आणि जर काही बरं वाईट तर यांच्या अगोदर चौघांच्या खांद्यावर मी बाहेर पडेन. काकूचा धावा देवानं ऐकला. 12व्या दिवशी दुखण्याला उतार पडला. सावध होताच आप्पा क्षीण स्वरात म्हणाले, ऐकलंस, सारखा मी तुला उषा पायथ्याशी पाहतोय, काही खाणार आहेस की नाही? काकूनं काही उत्तर दिलं नाही. काही वेळानं ती लापशीची बुरकुली घेऊन आप्पांजवळ आली आणि तिनं चमचा त्यांच्या तोंडाजवळ नेला. ते म्हणाले, नको मला. का हो? घाबरून काकूनं विचारलं. तू खाणार नाहीस ना, मग मीही. एवढे दिवस जीवाच्या कसोशीनं बांधून ठेवलेला बांध आता ढासळला. ओक्साबोक्शी रडत काकू म्हणाली, खाईन हो, मी खाईन, पोटभर खाईन मी. तुमच्यावर आमचं जीणं अवलंबून. तुम्ही बरे व्हा की मी खाईन. खाईन नव्हे, अगोदर खा. मी बरा झालो आता. तेव्हा कुठं काकूनं घासभर खाल्लं. आप्पा बरे झाले आणि गावकीनं मोठ्या उत्साहानं त्यांच्या दारात सत्यनारायणाची पूजा केली. रात्रभर भजनाचे मृदुंग घुमघुमत होते आणि चहाची आदनांवर आदनं चढत होती. खर्च गावकऱ्यांनी वर्गणी जमवून केला. आप्पांचं काही एक ऐकलं नाही एवढ्या बाबतीत.
अवघ्या पंचक्रोशीतले गावकरी आनंदानं प्रसाद घेऊन गेले. आप्पांच्या आजारात काकू दाभोळच्या दुर्गाबाईला नवस बोलली होती. आई ग, माझं कुंकू सांभाळ, मी तुझ्या नावानं 21 सवाष्णींना लुगडी आणि कुंकवानं भरलेले चांदीचे करंडे देईन, त्यांच्या हाती चुडे भरीन. आप्पा हिंडायला फिरायला लागले तशी घारू मावशी म्हणाली, भागीरथे, नवस बोलली आहेस ना, तो एकदा फेडून टाकू बयो. मावशी आणि काकू दोघींनी सवाष्णींची यादी तयार केली. मावशीनं लगेच त्या त्या घरी बातमी पोहोचवली. आपली सहज आले, तसं काही काम नव्हतं, पण आप्पा भरे झाले ना? हो बाई, ऐकलं न हो गावचं गारानं वेळेश्वरानं. जर काही बरं वाईट घडतं तर गावाचं नाकच कापल्यासारखं होतं. म्हणतात ना त्यातलं, गाव मरो पण गावचा पोशिंदा जगो. तर भागीरथी नवस बोलली आहे हो दुर्गाबाईला. दाभोळच्या का? हो. तशी काय म्हणत होते, लुगडं, चांदीचा करंड आणि काकणं असं 21 सवाष्णींना. तुझं नाव आहे हो त्यात, मीच घालायला लावलं. पण गावभर झालेल्या गोष्टीला आप्पांनी वेगळंच तोंड फोडलं. जेव्हा काकूनं गोष्ट काढली तेव्हा ते म्हणाले, ऐकशील का माझं एक? इश्श, कधी नाही ऐकलं. आठवतंय का? तसं नव्हे, थोडं वेगळं सांगणार आहे. तुझा नवस फेडायचाच, पण तो वेगळ्या पद्धतीनं. एकूण 250 रुपये खर्च होणार तुझ्या या नवसाचा. त्यात मी 50 आणखी घालणार आहे. नी नी काय, नी चिंगल्याचं घर बांधून देणार आहे. काही वेळ काकू गप्प बसली आणि मग म्हणाली, तुम्ही कराल ते चांगलंच कराल, पण गावभर बातमी झालीये नवसाची. हे बघ, माणसानं जरूर असेल तिथं दान द्यावं. तुझ्या लुगड्यानं नी करंड्यानं गावच्या सवाष्णींना घरी मोठीशी भर पडणार नाही, पण चिंगल्या मात्र जन्मभर तुझं नाव घेईल. गावकऱ्यांना आप्पांचा संकल्प कळला तेव्हा थोडासा धक्का तर बसलाच, पण बरंही वाटलं. म्हातारे बाबलभट म्हणाले, बाकी आप्पा मोठा डोक्याचा माणूस हो, काय युगत केली. झालं थोडंसं रूढीविरुद्धच. दाभोळेस जाऊन पाया तरी पडून यायचं होतं, पण एकूण योग्यच झालं. उपाशी पोटातच घास घालायला हवा, भरल्या पोटी मोदक काय कामाचो. नवस फिटला, पण आप्पांच्या आजारातला ताण काही काकूला सहन झाला नाही. काम करताना कंबर दुखे, अंग मोडून येई, बारीक ताप अंगी घुमायला लागला. 4 वर्षाचा हाडकुळा सदू रे रे करायचा. भरीला भर म्हणून दुसरेपणी गर्भारशी. 2 महिने काही तिनं तापाचा थांगपत्ता लागू दिला नाही कुणाला. पण नंतर निसर्गानं तिचा पराभव केला. एका दुपारी देवाजवळ घोंगडी अंथरून ती आडवी झाली. आप्पांनी पाहिलं, ते चमकले. खाली बसत त्यांनी विचारलं, का आज अवेळीशी झोपलेस? उगीच. काकूनं कूस बदलीत उत्तर दिलं, तू कुठली उगीच झोपायचीस? आप्पांनी अंगाला हात लावला. ते चरकून म्हणाले, किती दिवस अंगावर काढतेस दुखणं?
हिशेब काही मी ठेवला नाही. बऱ्याच दिवसांनी आलंय. जाईल भोग संपला म्हणजे. तोवर वाट बघून कसं भागेल? भाग्याला धाडतो दाभोळेस आंजर्लेकरांकडे. कशाला? मी घेते काढा. पण काढ्यावर विसंबून ज्या अर्थी एवढ्या दिवसात ताप गेला नाही त्या अर्थी अशा वेळी त्यावर अधिक विश्वास टाकणं आप्पांना सोयीचं वाटलं नाही. भाग्या कराकरा वहाणा वाजवीत काठी हापटीत निघाला तो तिसरे प्रहरी आंजर्लेकरास पुढं घालून परतला. वैद्यांनी पिवळ्या पडू लागलेल्या काकूला तपासलं. ते अंगणातल्या झोपाळ्यावर येऊन बसले. गंभीर मुद्रेनं त्यांनी आप्पांना हळू शब्दात सांगितलं, आप्पा काय समजले, उशीर झालाय तुम्हाला. दुखणं क्षयावर गेलं. आणि मग आप्पांनी करता आला तो एकही उपचार करायचा ठेवला नाही. काकूचा हट्ट, मी वेळशी सोडायची नाही. काय व्हायचं असेल ते या वास्तूत तुमच्या पायांजवळ होऊ दे. काकूनं आपला हट्ट पुरा केला. 9 मास पुरे भरले. अनंत यातना होऊन ती प्रसूत झाली. एक तांबूस गुटगुटीत पोर आपणामागं ठेवून तिनं यातना संपवल्या. शेवटच्या क्षणी ती कफाचा बेडका मागं सारीत आप्पांना म्हणाली, ऐकलत का? काय म्हणतेस? जगायची इच्छा होती पण ती अपुरी राहिली. बाळाचं उन्हं पडू देऊ नका. मी वरून पाहत राहीन. दाटली आसवं टिपून घसा साफ करीत आप्पा म्हणाले, तू शांत मनानं जा. वेळेश्वराचं स्मरण कर. ते नाव येतच नाही हो तोंडावर. बाळच येतोय. आणि संपलं. गाड्याचं एक चाक निखळून पडलं, अगदी अवेळी. पण 2 क्षणानंतर आप्पा सावरले. त्यांनी शब्द पुरा केला. त्यांची विधवा बहीण चिपळूणी खंडीभर भाताचं उत्पन्न सांभाळून होती. तिला त्यांनी घरचा पसारा आवरायला आणलं आणि मग बाळाची आईस आणि बापूस दोन्ही नाती आप्पांच्या ठाई एकवटली. देव कापशीच्या बोळ्यानं दूध पाजून त्यांनी विसूला वाढवला. आई वेगळा पोर, पण एका स्तनपानापलीकडे आप्पांनी विसूचं सगळं काही केलं. तो दिवसा मुकाट झोपून असायचा, पण घरोघरी निरांजन तेवली की जो त्यानं किंचाळण्यास प्रारंभ करावा तो तांबडं फुटस्तवर त्याच्या तोंडाला खळ नाही. आप्पा रात्रभर त्याला मांडीवर घेऊन बसायचे. अगदीच ऐकेनासा झाला तर त्याला खांद्यावर टाकून थापटीत अन पाटाच्या वाहत्या खळाळांबरोबर स्तोत्र गुणगुणत ते अंगणात फेऱ्या घालून रात्र उजळवायचे. ते केवळ मूकसंमती देते तर दोन्हीकडचा खर्च करून दागिन्यांनी मढवलेल्या आपापल्या लेकींना त्या घरची लक्ष्मी करायला कितीतरी बाप तयार होते, पण आप्पा हिमालयासारखे अढळ राहिले. माझा संसार होऊन गेला. बाळाच्या आईनं मला पुरेसं सुख दिलं. आता त्यासंबंधी बोलायचं नाही. आणि आप्पांनी जीवाभावानं वाढवलेला विसू त्यांच्या छत्रछायेत सदूपेक्षा 1.5 दुपटीनं वाढत चालला.
आई वेगळा पोर. आईचा हट्ट पुरेपूर उतरलेला. एका आप्पांपलीकडे कुणाचं ऐकायचा म्हणून नाही. थोरल्या सदूला बदड बदड बदडायचा. दिवसभर सदूला आप्पांजवळ त्याची गाराणी न्यायचंच काम पुरायचं. बाळ अशी काही गुटी प्यायलेला की भय कसं ते गावी नाही. 5व्या वर्षी अंगणात धावत जाऊन तो भाग्याला म्हणाला, रे भाग्या, आप्पांनी सांगितलंय मला रामहोडावर घेऊन जा आंघोळीला. हातचा खराटा तसाच खाली टाकून भाग्या बोलला, रामढवावर? धाकलं खोत, तिथं लई खोल पाणी. असू दे, तू चल बघू. त्याचा हात धरून खेचीत विसून त्याला पर्यावरच्या रामडोहावर नेला. विसूला थांबायला सांगून भाग्या आपलं अंगातलं धुण्यात गुंतला. विसू वरच्या थडीला उभा राहिला. डोहात चारसा पोरं डुंबत होती. त्याने विसूला हाकारलं, काय खोत, येताव काय पवायला? पोरांचं हे आव्हान विसूच्या मोठं मनास आलं. त्यानं अंगातला सदरा काढून झुगारून दिला आणि खुशाल पाण्यात उडी ठोकली. पोहता कुणाला येतंय? एकदा उसळी सरसा तो वर आला आणि पुन्हा चालला खाली. पोरांचा गदारोळ ऐकून चमकून भाग्यानं उडी घातली म्हणून प्रकरण फारसं न वाढता धड्या हातापायांनी विसू घरी परतला. घरी परतताना बाळ फुशारकी मारून म्हणतं, काय भाग्या, पट्टे ठोकली की नाही उडी? अशाच रीतीनं पडत झडत, ठेचा खात, खाका पाडून घेत, भोवतालच्या चिंचा आवळ्यांच्या आंबटपणाची ओळख करून घेत, मैतर जोडीत अन तोडीत, मारामाऱ्या करीत अन गाळीव तक्रारी घरी आणीत, भराभरा एक एक वर्षात पावलं टाकीत विसू 9व्या वर्षात प्रवेशला. तक्रारींना उधाण आलं की आप्पा रंजीस येत, पण त्यांना काकूचा शब्द आठवे आणि मग ते हसून त्या तक्रार आणणाऱ्याची समजूत घालत. एकदा आवशीच एका तक्रारीचा गुंता उरकून सोवळ्यानं आप्पा वेळेश्वरी निघाले. अंगणातल्या गोकर्णेची फुलं तोडून ते फुलपात्रात ठेवतायत. तो त्यांचा घरचा पिढ्यानपिढ्याचा म्हातारा गडी भीम्या तोंडात माती घालीत आला आणि आप्पांच्या पायावर कोसळला. त्याला आश्चर्यानं उचलीत आप्पा म्हणाले, अरे काय झालं भीम्या? सगला वाटुला झाला खोत, काय राहिला नाही. असं कोड्याच्या भाषेत काय बोलतोस, सरळ सांग ना. भीम्या धडपडत वळला. पाटावरील आंब्यामागं गेला आणि म्हणाला, गो शिते, माझी बाय ती. खोत म्हणा म्हणतात, कोड्याच्या भाषेत बोलू नकोस. ये सामने, दाखव तुझा कपाल. आंब्यामागून तोंड खाली घातलेली शितू सावकाश पावलं टाकीत समोर आली. 7 वर्षाची पोर, गोरी पान, नितळ, म्लान मुद्रा, साडी नेसलेली, अंगी नवसर चोळी, भला थोरला आंबाडा, गळ्यात पिवळे तांबडे बटबटीत मणी, गालांवर सुकलेल्या आसवांच्या खुणा, कारुण्याची मूर्तिमंत प्रतिमा. रे ही तर शितू, तुझी पोर. होय खोत, इकती वर्ष आय गेल्यापासून माऊलीनकडे होती. मांगेसरात लगीन झाला, अजून महिना झाला नाय पुरा. परवा 2 उलट्यान 2 जुलाब, सगला खतम.
अरे रे! ओलावलेले डोळे पुशीत आप्पांनी साद घातली, ये पोरी शितू. मंद पावलं टेकीत शितू आली. आप्पांनी तिला आपल्याजवळ घेतलं. त्यांच्या कुशीत शिरून तिनं डोळ्यांचे पाट मोकळे सोडले. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.